Chandrakant handore यांच्या रूपानं एक काँग्रेसचा चांगला कार्यकर्ता, माजी मंत्री आणि अशा समाजातून आलेला की ज्या समाजाला मोदींच्या या सरकारनं सतत त्यांना मागं ढकलण्याचं काम केलेलं, त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम केलं.
हो ना.
आपण पाहिलं असेल की शेतकऱ्यांना आसू के गोले, टियर गॅसेस, आदिवासींच्या तोंडावर मूत्रविसर्जन आणि दलितांचं मॉब लिंचिंग, अल्पसंख्याकांचं मॉब लिंचिंग, अशा या परिस्थितीमध्ये congress सातत्यानं या सगळ्या सामान्य लोकांच्या, आम जनतेच्या, बहुजनांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करून त्यांना न्याय देण्याचं काम करत आहे. कालच पाहिलं असेल आपण, राहुल गांधींनी MSPचा जो कायदा आहे तो करण्याचं वचन जे आहे ते शेतकऱ्यांना दिलेलं आहे. आणि भाजप काय करताय तर खिळे ठोकत आहे रस्त्यात, भिंती उभ्या करत आहेत, टियर गॅसेस सोडत आहेत, त्यांच्यावर छर्ऱ्याच्या गोळ्या मारत आहेत. तर हा फरक जो आहे हा फरक आता लोकांसमोर स्पष्टपणे आलेला आहे. त्यामुळे ही जी उमेदवारी आहे ही उमेदवारी सांकेतिक नसून हा एक मेसेज आहे की संविधान वाचवण्याचं आणि लोकशाही वाचवण्यासाठी congress कटिबद्ध आहे, त्याचा मेसेज आहे.
राजकीय खेळ आहे काही दलित कार्ड वापरणं,
राजकीय खेळी नाही आहे ही, ते कार्यकर्ते आहेत, ते मंत्री राहिलेले आहेत, त्यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे हे कुठलं कार्ड किंवा राजकीय खेळी वगैरे नाही आहे, हा न्याय आहे.
कारण चौथा उमेदवार त्यांनी
सर, व्हीप देखील
सर,
नाकारला.
बजावला जाऊ शकतो अशी माहिती आहे.
ज्यावेळेस यापूर्वी पण विधान परिषदेला ज्यावेळेस हांडोरे नंबर क्रमांक 1 चे उमेदवार होते तेव्हा मात्र काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीमुळे त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता.
व्हीप असतोच.
ही गटबाजी यावेळेस होणार नाही याची काय गॅरंटी?
नाही, गटबाजी राहिलीच नाही आता, गटबाजीवाले राहिले नाही.
नाही नाही, मराठी होते सर. यावेळेस मग congress त्यांची मतं फुटू नये यासाठी काय करणार?
असं आहे की हे राज्यसभेचं मतदान आहे आणि हे दाखवून करावं लागतं आणि त्यामुळे जर कोणी चुकीचं केलं तर ते मतदान तिथेच इनव्हॅलिड होतं आणि त्या 6 वर्षासाठी डिस्क्वालिफाईड होतात.
हा
10th schedule थोडासा बघितला पाहिजे.
सर, राष्ट्रवादीने जे आहे, राष्ट्रवादीने प्रफुल्ल पटेल यांचं नाव समोर केलंय, ज्यांची टर्म अजून बाकी आहे.
3 वर्ष शिल्लक आहे.
राष्ट्रवादीकडे उमेदवार कमी आहेत की प्रफुल्ल पटेलशिवाय चेहरा नाहीये?
नाही, आता असा एक भाजप त्यांना इक्बाल मिर्ची म्हणाले होते, माझ्या माहितीप्रमाणे त्यांना 2-3 मतं कमी पडतात, भाजपच देतील, इक्बाल मिर्चीच्या मदतीला भाजप जाईल, अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. कदाचित पक्ष फुटण्याची गोष्ट ऐकत होतो की त्यांना जर दिली, दुसऱ्या कोणाला दिली तर पक्ष फुटण्याची भीती होती, किंवा मग लोकसभेमध्ये नाना पटोलेंना फेस कसं करायचं भंडारा गोंदियामध्ये ती भीती असेल पडण्याची, त्याच्यामुळे मग टर्म संपली नाही, मला वाटतं 28मध्ये त्यांची टर्म संपणार आहे.
तीन वर्ष शिल्लक.
अजून 3 वर्षाची टर्म शिल्लक असताना त्यांना देणं म्हणजे एखाद्या चांगल्या कार्यकर्त्यावर अन्याय करण्यासारखं आहे. इकडं congress एका कार्यकर्त्यावर न्याय करतं आणि बीजेपी हे अजित पवार गट म्हणजेच बीजेपीच अजित पवार गट बीजेपी 2, तर हे जे आहे हे एका सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय करण्यासारखं आहे, नाहीतर मग त्यांच्याकडे
शिवसेना शिंदे गटाचंही त्याच पद्धतीनं धोरण आहे. आज अचानक आलेले देवरांना उमेदवारी दिली जाते.
सर, बाहेरून जे आलेले आहेत, अशोक चव्हाण असू दे किंवा या बाजूला तुमचेच म्हणजे दोन्ही आमदार शिंदे गटातून जे देण्यात आले मिलिंद देवरा किंवा अशोक चव्हाण, तुमच्यातलेच नेते तिकडे जाऊन पहिल्याच दिवशी 24 तासाच्या आत त्यांना राज्यसभा ऑफर होते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हे स्पष्ट आहे की काँग्रेसने नेते निर्माण केले, लोकांचं काम करणारे नेते निर्माण केले आणि हे जे गेलेले आहेत यांच्यामध्ये एकामध्येही असं काही होत नाही आहे नेत्यांसारखं, म्हणून आयातीत मालावर त्यांना अवलंबून राहत आहे. त्यांनी मोदींचं ते आत्मनिर्भर जे आहे ते फक्त बोलण्यापुरतं आहे, बाकी तर सगळं आयातीवरच सुरू आहे. चायनासोबत सुद्धा $100 बिलियन आपला व्यापार जो आहे तो उणे आहे. सगळं आयातीवर चालू आहे कार्यक्रम.
फॉर्म भरता उद्या?
हो, उद्या फॉर्म भरावाच लागेल.
किती वाजता काय?
फॉर्म आता उद्या विधिमंडळाची पहिले मीटिंग आहे, त्यानंतर लगेच फॉर्म भरण्यात येईल. मला असं वाटतं की ही बिनविरोधच निवडणूक होईल.
लोंढे जी, आज मीटिंग का क्या मोटिव है, मतलब क्या क्या कारण है, क्या विषय रहने वाला है?
congress के सारे ज्येष्ठ नेता कल सदन के सारे सदस्यों के मीटिंग के पहले इकट्ठे हुए हैं. आज खुशी की लहर है congress के हर कार्यकर्ता में. एक अच्छे कार्यकर्ता को, ऐसे वर्ग से आए हुए कार्यकर्ता को, जिस वर्ग को, चाहे वो किसान हो, चाहे वो आदिवासी हो, चाहे वो दलित हो, जिस तरह की प्रताड़ना इस देश की नरेंद्र मोदी प्रणीत भाजपा की सरकार कर रही है, उसको ये करारा जवाब है कि हम इन लोगों के पीछे ताकत से खड़े हैं.
इकडे लेझर ठेवा.
आपने देखा होगा किसानों के लिए आंसू के गोले, आदिवासियों के मुंह पर पेशाब और अल्पसंख्यक और दलितों के लिए मॉब लिंचिंग, ये सारा हमने देखा है और उसके खिलाफ में congress संविधान बचाने के लिए, लोकतंत्र बचाने के लिए ताकत से खड़ी है. तो एक कार्यकर्ता को टिकट देना ये इसी का द्योतक है.
देखिए, पिछले बार राज्यसभा चुनाव के दौरान क्रॉस वोटिंग हुई थी, ऐसा दावा किया जाता है. कुछ लोग एब्सेंट भी रहे थे ताकि किसी और को फायदा हो. इस बार के राज्यसभा चुनाव
गलत जानकारी आपकी. राज्यसभा में क्रॉस वोटिंग हो नहीं सकता. राज्यसभा में कैलकुलेशन अलग तरीके से हुए थे. राज्यसभा में वोटिंग दिखाकर की जाती है और अगर दिखाते समय अगर कुछ गलत किया हो तो वोट इनवैलिड होता है और वो सदस्य भी डिस्क्वालीफाइड हो जाता है.
कैसी क्या क्या तैयारियां हैं इस बार राज्यसभा चुनाव को लेकर?
पुख्ता तैयारियां है, हमारे पास पर्याप्त कोटा है और हमारे कैंडिडेट आराम से जीत जाएंगे. लेकिन हम चाहते हैं कि जितने गंदगी Maharashtra की राजनीति में भाजपा ने की है, कम से कम अभी वो उसको छोड़कर एक अविरोध चुनाव जो है वो करे, क्योंकि सबके पास सबके वोट है. नहीं तो और गर्त में कोई भाजपा पूरे पाताल में चली जाएगी Maharashtra में.
अशोक चौहान का 3 साल का टर्म बचा था, इसके बावजूद भी उन्हें तुरंत ही एक दिन, सॉरी, प्रफुल्ल पटेल का उन्हें तुरंत ही मौका दे दिया.
प्रफुल्ल पटेल का? प्रफुल्ल पटेल.
अब क्या है, उनके पास 40 है, मेरे ख्याल से उनको 2-3 वोट की जरूरत है बीजेपी से, तो बीजेपी को इकबाल मिर्ची को मदद करनी पड़ेगी। मैंने नहीं कहा, ये बीजेपी ने इकबाल मिर्ची कहा है, हमने नहीं कहा है। तो उनको वोट देना पड़ेगा। शायद वो मिल नहीं रहा होगा, शायद उनके पास कोई नेता नहीं होगा, या फिर पार्टी टूटने का डर होगा, या फिर नाना पटोले जी का सामना करने की हिम्मत नहीं होगी भंडारा गोंदिया में। इसीलिए फिर 3 साल बचे हुए भी, रहते हुए भी वो फिर से उनका ही नाम सामने आया है। तो ये दिखता है कि ये कितना कच्चा गठबंधन है। जिस तरह से इन्होंने इतने लोगों को पार्टी में लिया है, लेकिन इनके पास congress से लिए हुए नेता डरा धमकाकर, इनके अलावा इनके पास नेता नहीं है। ये नेता विहीन पार्टी है।